हे दोन फलंदाज खेळपट्टीवरती आपण पाहतोय. मात्र दोन्ही फलंदाजांना आता चांगला खेळ करावा लागेल. गाढेश्वर संघाच्या विरोधामध्ये खेळायचा आहे. मागील सामना जरूर आपण पाहिला होता, एकतर्फी जिंकला होता. संघाचा कॅप्टन लढला होता जयवंत जुगरे आणि त्यानं तो खऱ्या अर्थानं सामना जिंकून दिला होता. स्टार्ट होतोय गेम. वेगवान चेंडू, भरपूर वेगानं फेकलेला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. रवीला मात्र रवीकडनं उत्तर नव्हतं त्या चेंडूवरती. अगदी परफेक्ट यॉर्कर पाहायला मिळाला होता. बायच्या स्वरूपात एक सिंगल आल्या आणि एका सिंगलच्या मदतीने संघाचं अकाउंट ओपन केलं जातोय. पहिल्या डावामध्ये बॅटिंग करत असताना बारापाडा संघ. खैरवाडी गावामधील ज्येष्ठ नागरिक कोणी आला असेल तर विनंती असेल आपण या मुख्य व्यासपीठावरती आपलं देखील स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक सहर्ष स्वागत. पहिला चेंडू अगदी वेगाने फेकला होता, वेगावरती स्वार होऊन गोलंदाजी केली जाते आता मैदानाच्या आतमध्ये. निलेश भगतला पण पाहतोय समोर रवी वाघमारेला पाहिला. रवीकडे उत्तर नव्हतं त्या चेंडूवरती, कुठल्या प्रकारे फटका खेळावा. मात्र त्याच नंतर यष्ट्यांच्या मागे थोडीशी मिसफील्ड आपण जरूर पाहिली होती. विशाल नाईक सोबतीला डावखुऱ्या हाताचा एक विस्फोटक फलंदाज. अजून एक कोणला टाकलेला चेंडू, बॅटची कडा जरूर पाहायला मिळतोय. चांगलं क्षेत्ररक्षण शॉट गलीमध्ये पाहायला मिळतोय आणि तोपर्यंत मात्र एक सिंगल कंप्लीट केली जाते. एका सिंगलच्या मदतीनं संघ पुढे वाटचाल करतोय. दोन या आकड्यावरती पोहोचला जातोय. चांगली गोलंदाजी या षटकामध्ये पाहायला मिळते. अगदी जर का आपण पाहायला गेलो तर प्रत्येक चेंडू यॉर्कर फेकण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्या अनुषंगाने परफेक्ट यॉर्कर चेंडू हाताळले जात आहेत. निलेश भगतला आपण पाहतोय वेगवान गोलंदाज आहे आणि त्याच्या माध्यमातून प्रत्येक मैदानावरती अगदी आपण जर का पाहायला गेलो तर चांगला खेळ पाहायला मिळतोय. समोर आता पाहतोय रवी वाघमारे, मोठं नाव आहे सध्याच्या घडीला, बारापाडा संघाचा कॅप्टन आहे आणि त्याच्या माध्यमातून कुठल्या रीतीने खेळ केला जाईल. ट्रॅकर होता मात्र गती भरपूर होती. समोर पॉइंटला आपण पाहायला गेलो तर मिडॉनला चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं. तिकडे रतनला आपण पाहिलं डॉट बॉल येतोय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळतोय. तीन चेंडूंचा खेळ संपलाय. टीमची टोटल धावसंख्या धावफलकेवरती दोन या आकड्यावरती पोहोचली जाते. रवीला देखील शांत शांत केलं जातं. यामागचं कारण गोलंदाजी तितकीच दर्जेदारी पाहायला मिळतो. यावेळी पहा खोला टाकलेला बॉल होता मिड विकेटला, क्षेत्ररक्षक तैनात या गुरुनाथच्या माध्यमातून चुका पाहायला मिळतात. साधा सोपा झेल होता, तो झेल मात्र जमिनीला दान केला जातो आणि तोपर्यंत या दोन धावा वेगाने पाहायला मिळाल्या. दोन धावेनं संघ पुढे वाटचाल करेल. चार या आकड्यावरती पाहायला मिळतोय. प्रत्येक चेंडूवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र यावेळी रवी वाघमारे या फलंदाजाचा झेल सोडला. आता त्या झेलची किंमत मोजावी लागेल का गाढेश्वर संघाला? जरूर आपण पाहायला होता.
गावदेवी भिंगार संघाच्या विरोधामध्ये इलेव्हन स्टार कांदा संघ आपण पाहिला होता. सुदाम नाईकचा एक झेल सोडला होता, त्यानंतर त्यानं षटकार ठोकला होता आणि इथून मात्र आता रवीचा झेल सोडलाय. मात्र रवीच्या बॅटमधनं धावा येतील का हा प्रश्न आता प्रेक्षक वर्गांना विचारला जाईल. पुन्हा एकदा अजून एक झेल होता. यावेळी आपण जर का पाहायला गेला तर सिली मेडॉनला झेल होता, तो पुन्हा एकदा झेल सोडला जातोय. मात्र क्षेत्ररक्षण लाजवाब राहिला. अनंता भगतला आपण पाहिला होता, तोपर्यंत मात्र एकच मिळेल. एका धावेने संघ पुढे वाटचाल करेल. धावफलकीवरती पाच या आकड्यावरती पोहोचला जातोय. पहिल्या हाफमध्ये बॅटिंग करत असताना बारापाडा संघ नाणेफेकी हरला होता. फलंदाजी त्यांच्या वाटे झाली होती आणि फलंदाजी करत असताना पहिल्या चेंडूवर पहिल्या षटकावरती आता गोलंदाजाचा बोलबाला पाहायला मिळतोय. निलेश या पहिल्या षटकातील अंतिम काही चेंडूचा खेळ बॅलन्स आहे. पण सध्या डावीकडनं वेगाने चेंडू फेकला होता, ब्लॉकर लाईनचा चेंडू फेकला होता. अगदी समोर खेळण्याचा प्रयत्न गुरुनाथला पण पाहतोय. चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातंय. तोपर्यंत मिळेल एक सिंगल. षटक क्रमांक पहिलं संपलंय. पहिल्या षटकानंतर पहिल्या डावामध्ये फलंदाजी करणारा बारापाडा संघ पोहोचलाय धावफलकीवरती सहा या आकड्यावरती. सो मच डीजम. पहिल्या षटकाचा वादळी खेळ संपला जातोय. पहिल्या षटकामध्ये निलेशनं धावा केल्या फक्त न फक्त सहा आणि त्यामध्ये चांगली गोलंदाजी. शुभम चौधरी आलाय आता गोलंदाजी मार्कवरती. शुभमला आता त्या रीतीची गोलंदाजी करावी लागेल ज्या रीतीची गोलंदाजी निलेश भगतनं केली होती. समोर आपण पाहतोय विशाल नायक या डावखुऱ्या हाताचा एक विस्फोटक फलंदाज समोर सोबतीला रवी वाघमारेला आपण पाहतोय, संघाचा कॅप्टन या आणि त्याच्या माध्यमातून चांगला खेळ जरूर पाहायला मिळाला आहे. मात्र या मॅच मध्ये आता कुठल्या रीतीने खेळ करेल याकडे प्रेक्षक वर्गाच्या नजर आपल्याला पाहायला मिळतील. यॉर्कर यॉर्कर आणि फक्त यॉर्कर फेकले जात आहेत, जणू काही आगीचे गोळे फेकले जात आहेत मैदानाच्या आतमध्ये. मात्र त्याचाही फायदा उचलला जातो आहे. बॅटची कडा लागली होती गलीमध्ये, क्षेत्ररक्षक चेंडूवरती उचलणार फेकणार आणि तोपर्यंत मात्र दोन धावा वेगाने कन्वर्ट केल्या गेल्या. दोन धावेनं संघ पुढे वाटचाल करतोय. धावफलकीवरती जाऊन पोहोचता जातोय आठ या आकड्यावरती. या षटकामध्ये चांगली सुरुवात केली शुभम चौधरीनं. मॅनेटरी पॉवर प्लेचं पहिले षटक निलेश भगतनं हाताळलं. त्या षटकामध्ये आपण पाहायला गेलो तर फक्त आणि फक्त सहा धावा खर्च केल्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा शुभमवरती विश्वास दाखवलाय आता संघाच्या संघनायकानं. त्याच्या माध्यमातून कुठल्या रीतीने गोलंदाजी केली जाईल याकडे प्रेक्षक वर्गाच्या नजरा. गुडलेन स्पोर्ट वरती चेंडू आदळा होत आहे. संपाय सिग्नल वाईड बॉल. उजव्याच्या बाहेरून जाणारा अवांतर चेंडू फेकला जातो. अतिरिक्त एक धाव मिळेल. एका धावेने संघ पुढे वाटचाल करेल. धावफलकीवरती जाऊन पोहोचताय नऊ या आकड्यावरती स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये गजानन खैरला आपण पाहतोय. स्पर्धेचे मुख्य आयोजक आहे, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा खऱ्या अर्थानं यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रयत्न केला जातो आहे. अंतिम दिवस आपल्याला पाहायला मिळतो. मेगा फिनाले संध्याकाळच्या सत्रामध्ये संपन्न होईल. कोण बनणार चॅम्पियन, कोण बनणार रनरअप, यासाठी लढाई जरूर आपल्याला पाहायला मिळेल. टाइम अलर्ट असेल ना, याकडे लक्ष असू द्या. गाढेश्वर संघ फार वेळ खर्च करतायत, अन्यथा पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. आता दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना देखील मात्र चांगली गोलंदाजी राहिली जाते. नऊ धावा धावफलकीवरती. शुभम तयार आहे, उजव्या हाताचा वेगवान, जागा बनवली होती. आडव्या आडव्या बॅटनं खेळण्याचा प्रयत्न केला होता, बॅट चेंडूचा संपर्क पाहायला मिळाला नाही. या इथून मात्र अजून एक डॉट चेंडू फेकला जातोय. जबरदस्त कामगिरी केली जाते गोलंदाज शुभमच्या माध्यमातून. ज्या अनुषंगाने पहिले षटक आपण पाहिले होता, निलेशने हाताळलं होता, अगदी त्याच्या पावलावरती पाऊल ठेवून आता गोलंदाजी याही षटकावरती आपल्याला पाहायला मिळतोय. जरूर या षटकामध्ये एक चेंडू वाईड फेकला होता, त्याच नंतर कमबॅक केला जातोय. विशाल नाईकला शांत केलं जातोय, आपल्या गोलंदाज गोलंदाजच्या तालावरती नाचवला जातोय. कोलाट टाकला होता मिड विकेटला, क्षेत्ररक्षक निलेशला आपण पाहतोय, चेंडू अडवला जातोय, फेकला जातोय. तोपर्यंत मात्र या दोन धावा चित्त्याच्या चपलाईनं कंप्लीट केला जात आहे. त्या दोन धावेनं संघ पुढे वाटचाल करतोय. धाव फलकेवरती जर नजर फिरवली तर संघ दुहेरी अंकामध्ये पाहायला मिळतोय अकरा या आकड्यावरती. मोठाले फटके येत नाही, त्यामध्ये सिंगल डबलला प्राधान्य दिला जातोय. मात्र कशा येऊत मात्र धावा येणं महत्वाचं आहे. बारापाडा टीमला देखील माहिती आहे, समोर गाढेश्वर संघही तितकाच ताकदीचा आहे, त्याच्या विरोधामध्ये फाईट करतोय. आता पस्तीस ते चाळीस धावा बनवणे महत्वाचे आहेत आणि त्या प्रयत्नाने सध्या मैदानाच्या आतमध्ये प्रयत्न चालू आहेत. दोन्ही फलंदाजाचा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. धावचीतची संधी एस, पंचांचा फिंगर अप होतोय. पहिला धक्का लागला जातोय बारापाडा टीमला. टीमची टोटल धावसंख्या पाहायला गेलो तर अकरा वरती लागला जातोय हा पहिला धक्का बारापाडा टीमला. विशाल नाईक होईल बाद. डीजे अकरा वरती पहिला धक्का लागला जातोय बारापाडा टाम बारापाडा टीमला. नवीन फलंदाज अनिकेत नाईक मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. सोबतीला रवी बागमार्या संघाचा कॅप्टन आहे, त्याला आता कॅप्टनची पारी खेळावी लागेल. मोठाले फटके लगवावे लागतील. संघ अडचणीमध्ये सापडलाय पूर्णपणे. थोडासा बॅक फुटवरती आपण पाहतोय, धावा रोखल्या जात आहेत. आता धावा बनवणं महत्वाचं असेल. जर का आपण पाहायला गेलो तर या षटकातील काही चेंडूंचा खेळ बाकी, अकरा धावा फक्त धावफलकेवरती पाहतोय. तीन षटकांचा सामना. शुभम तयार आहे, समोर रवीसाठी हा चेंडू पाहतोय.
वेगवान चेंडू पाहायला मिळतोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर केला होता, बाट चेंडूचा संपर्क पाहायला मिळत नाहीये, मात्र इथून डॉट चेंडूची सांगता पाहायला मिळते. निर्धाव चेंडू वारंवार फेकले जातात. आता रवीलाही प्रश्न पडला असेल की चेंडूवरती फटकेबाजी करावी कुठल्या रीतीने, कुठल्या दिशेने फटके लगवावेत, हा प्रश्नचिन्ह आता रवीला पडला असेल, कारण गोलंदाजी तितकीच दमदार पाहायला मिळतोय. अगदी गोलंदाजच्या तालावरती फलंदाजांना नाचवला जात आहे. अंतिम बॉल आहे, षटकातील रिव्हर्स अटेम्प्ट, स्विच हिटचा फटका होता, एक्स्ट्रा कव्हरला खेळण्याचा प्रयत्न, नोमान स्टँडला चेंडू लँड झाला, दुसरीचा प्रयत्न केला जातोय, फेकी अचूक आली होती आणि तोपर्यंत मात्र या दोन धावा वेगाने कन्वर्ट केल्या. षटक क्रमांक दुसरा संपला जातोय. दोन षटकांच्या अखेरीस पहिल्या हाफमध्ये बॅटिंग करत असताना बारा बारापाडा संघ पोहोचलाय तेरा तेरावरती एक धक्का. Thank you so much D J. दोन षटकाचा वादली खेळ संपला. पहिल्या डावामध्ये बॅटिंग करत असताना बारापाडा संघ पोहोचलाय तेरावरती. आता सहा चेंडूंचा खेळ बॅलन्स आहे. सहा मध्ये कितपर्यंत धावा बनवल्या जातील याकडे प्रेक्षक वर्गांच्या नजर आपल्याला जरूर पाहायला मिळतील. समोर आपण पाहतो यावेळी अनिकेत या फलंदाजाला, सोबतीला रवी वाघमारे, सलामीला आलेला फलंदाजा, त्याला देखील मैदानाच्या आतमध्ये शांत केले. मोठे फटके मारू देत नाही या, त्यामागचं कारण गोलंदाजी तितकीच त्यांची तिखट पाहायला मिळतोय. प्रदीप आलाय गोलंदाजी मार्कवरती. शेवटचं षटक हाताळण्याकरिता त्याला गाढेश्वर संघ कॉपरेट करायचे पहा. क्षेत्ररक्षक लगेच सजवून घ्यायचा आहे. डावखुऱ्या हाताचा फलंदाज समोर आहे अनिकेत नाईक. अनिकेतसाठी पहिला चेंडू असेल प्रदीप या गोलंदाजाचा. डावखुऱ्या हाताचा गोलंदाज समोर, डावखुऱ्या हाताचा फलंदाज अनिकेत आहे. अनिकेतसाठी फटका पोचला जातोय. लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक अगदी आपण पाहायला गेलो तर खूप लांबवरचा प्रवास करून आला होता. दुसऱ्या आयटमला चान्स बनला होता, मात्र तोही सोडला जातोय आणि तोपर्यंत मात्र दोन धावा या वेगाने कन्वर्ट केला. दोन धावेनं संघ पुढे वाटचाल करेल. धावफलकीवरती जाऊन पोहोचला जातोय. आता पंधरा या आकड्यावरती मोठाले फटक्यांचा प्रयत्न केला जातोय आणि त्यांना माहिती आहे आता इथून धावा कुठनं महत्वाच्या असतील. पस्तीस ते तीस धावा बनवण्या महत्व असतील, मात्र त्या धावेसाठी लयलूट केली जाते आता मैदानाच्या आतमध्ये. अंतिम पाच चेंडूंचा खेळ बॅलन्स आहे आणि पाच मध्ये कितपर्यंत धावा जमवल्या जातील आता याकडे प्रेक्षक वर्गांच्या नजरा जरूर आपल्याला पाहायला मिळतील. फील्डमध्ये लगेच पवे बदल केला जातोय. लॉंगऑफमध्ये जयवंत जुगरे स्वतः कॅप्टन या, मात्र क्षेत्ररक्षकांकडनं थोडीशी चुका जरूर पाहायला मिळाल्या होत्या. भन्नाट वेग होता, अगदी वेगावरती स्वार होऊन गोलंदाजी केली जाते. फलंदाजाला याही षटकावरती रोखले जात आहेत. त्या अनुषंगाने पहिलं षटक निलेशनं फेकलं होतं, अवघ्या सहा धावसंख्येचं होतं. शुभमनं फेकलेलं षटक सात धावसंख्येचं होतं, ज्यामध्ये एक विकेट मिळवली होते. आता प्रदीप जसा आलाय गोलंदाजी मार्कवरती, त्याच्या माध्यमातून सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. यावेळी वाईट बॉल आहे, खराब चेंडू फेकला जातोय. अतिरिक्त एक धाव मिळेल, एका धावेने संघ पुढे वाटचाल करेल. धावफलकीवरती सोळा या आकड्यावरती पोहोचला जातोय बारापाडा संघ. आत्मारामबाई चौधरी युवा कार्यकर्ता खैरवाडी, त्यानंतर गणेश शेठ भगत यांना देखील विनंती असेल आपण या मुख्य व्यासपीठावरती आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक सरचे स्वागत. पुरलेचा बॉल होता, आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला होता जरूर, मात्र क्षेत्ररक्षक तैनात द्या. तोपर्यंत जर आपण पाहायला गेलो तर मैदानाच्या आतमध्ये काय घडलं जातंय पहा. चार ठिकाणं विकेट होती, गोलंदाजाचं लक्ष नव्हतं आणि त्याच नंतर मात्र आपल्या क्रीजवरती सुरक्षितपणे रवीला आपण पाहतोय, संघाचा कॅप्टन आहे, त्याच्याकडनं जबरदस्त बॅटिंग जरूर आपल्याला पाहायला मिळाली. मात्र आतापर्यंत त्याला मैदानाच्या आतमध्ये शांत केलाय. तोपर्यंत या ठिकाणी जर का आपण पाहायला गेलो एक सिंगल जरूर आले. एस नो साठी रेफर, रनआउट साठी एस इथून चेक केला जाईल. रनआउटसाठी फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सेफ आहे की नाही आता हे पाहिलं जाईल स्क्रीनवरती. ब्रदर्स स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून स्पर्धा लाईव्ह कव्हरेज केली जाते आणि तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये नरेश चौधरी सरांना आपण पाहतोय. अगदी अचूक लक्ष त्यांचं आपल्याला जरूर पाहायला मिळतंय. गेल्या चार दिवसांमध्ये S umpire swept signal O U T height फॅक्टरसाठी देखील चेक केला जाईल. फलंदाज इथे बाद असेल अनिकेत. गणेश शेठ भगत यांच्याकडनं या स्पर्धेसाठी तब्बल पाचशे वीस रुपयाचं आर्थिक सहाय्य आलं. साहेब तुमचं देखील पुन्हा एकदा मनपूर्वक सरचे स्वागत. हाईट फॅक्टरसाठी जरूर चेक केला जाईल. अगदी आमच्या तिसऱ्या पंचांच्या भूमिकेमध्ये नरेश चौधरी सरांना आपण पाहतोय. एस पंचांचा इशारा आलाय, फेअर डिलिव्हरी. निर्धाव चेंडू फेकला होता गोलंदाज प्रदीपनं आणि त्याच नंतर इथून धावचीतच्या संधीमध्ये परतावं लागलं जात आहे अनिकेतला. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अरुण वाघमारे अर्थातच हरणे आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. तीन चेंडू फेकून झाले, तीन चेंडूंचा खेळ अजूनही बाकी आहे. गोलंदाजी मार्क वरती आता दोन्ही सख्खे भाऊंची जोडी मैदानाच्या आतमध्ये. अरुण वाघमारे सोबतीला रवी वाघमारे. रवीसाठी चेंडू आपण पाहतोय, बॅटची कडा आणि या ठिकाणी आपण पाहतोय त्यांच्या मागे वारंवार चुका केल्या जात आहेत. शेवटच्या क्षणाला चेंडू अडवला जातोय. फेकी अचूक होती आणि तोपर्यंत जर आपण पाहायला गेला तर मात्र कलेक्ट चांगलं करता आलं नाही या. आणि इथून मात्र रमेशच्या माध्यमातून जरूर चुका पाहायला मिळाल्या. दोन धावा वेगाने कन्व्हर्ट केल्या जात आहेत. दोन धावेनं संघ पुढे वाटचाल करतोय. धावफलकेवरती एकोणीस या आकड्यावरती पोहोचला जातोय. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार पवे जर का आपण पाहायला गेलो तर चुक्या जरूर केल्या जात आहेत. इष्टांच्या मागे रमेशला जरूर आपण पाहिलं होतं. आता फील्डमध्ये परिवर्तन केलं जाईल. इष्टांच्या मागे शुभमला आपण पाहतोय. मात्र रमेश जर आपण पाहायला गेलो तर लॉंगॉनमध्ये खेळण्यासाठी जरूर दाखल केला जातो आहे. षटकामधील काही चेंडूंचा खेळ अजूनही बाकी. समोर रवी बागमारीला आतापर्यंत पूर्णपणे शांत बसवलाय. मात्र यामागचं कारण गाढेश्वर संघाची गोलंदाजी फार खोलवरती पाहायला मिळतोय. अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न केला होता. मिड विकेटला उडवण्याचा प्रयत्न केला जातो. क्षेत्ररक्षक तैनात या ज्या ठिकाणी आपण पाहतोय संघाचा कॅप्टन जयवंत जुगऱ्या तोपर्यंत मिळेल फक्त ना फक्त सिंगल. स्ट्राईक रोटेट केली जाईल आणि आता मात्र शेवटचा चेंडू खेळण्यासाठी पेस करण्यासाठी स्ट्राईक एंडवरती अरुण वाघमारेला आपण पाहतोय. मात्र अरुणच्या बॅटमध्ये एखाद मोठा फटका आला तर चांगली जर धावसंख्या पाहायला मिळेल. टीमची टोटल धावसंख्या आपण पाहायला गेलो तर ट्वेंटी रन ऑन स्कोरबोर्ड वीस वरती पोहोचलाय. पहिल्या डावामध्ये बॅटिंग करत असताना बारापाडा संघ शेवटचा अंतिम टार्गेट सेट बॉल प्रदीपचा, त्यावरती प्रहार करण्याचा प्रयत्न जरूर केला होता अरुणनं. एक धाव कंप्लीट केली, दुसरीचा प्रयत्न केला जातो आहे. फेकी अचूक होती, कलेक्ट देखील अचूक, तोपर्यंत दोन धावा आल्या. पहिला डाव इथे संपला जातोय आणि पहिल्या डावामध्ये बॅटिंग करत असताना बारापाडा संघ पोहोचलाय ट्वेंटी टू बावीस वरती. उत्तरार्धामध्ये जय भोलेनाथ क्रिकेट संघ गाडेश्वरला बनवाव्या लागतील अठरा चेंडू आणि तेवीस धावा. देखील स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक सहर्ष स्वागत. ज्यांच्या माध्यमातून मित्रांनो खऱ्या अर्थानं जर आपण पाहायला गेलो तर अगदी पाच दिवसांमध्ये जितकं पाणी लागेल तितकं पाणी त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी दिला दिलं गेलं होतं. त्यांचंही स्वागत आहे साहेब, या आपण व्यासपीठावरती आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. त्याचनंतर किसन शेठ पारधी त्याच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी आपण एक कूलर पाहतोय, ते कूलर आम्हाला त्यांच्या माध्यमातून देण्यात आलंय. त्याही व्यक्तिमत्वाला विनंती असेल साहेब आपण या मुख्य व्यासपीठावरती आपलं या स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. इलेव्हन स्टार खांदा संघाचा संघनायक टॉससाठी आपण लगेच रिपोर्टिंग करा.
अगदी त्या पाहुण्यांचा यथोचित मान सन्मान केला जाईल. गणेश शेठ भगत यांचा इथे यथोचित मान सन्मान केला जाईल. स्पर्धेचे मुख्य आयोजक समाधान बाई यांच्या पवित्र शुभ हातानं मात्र मान्यवरांचा यथोचित मान सन्मान केला जातोय. मायची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक गुलाब पुष्प, स्पर्धेची गोड आठवण, एक सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांचा यथोचित मान स्वागत केलं जातोय. साहेब तुम्ही आलात, तुमचं पुन्हा एकदा स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. त्याचनंतर सन्मानित केला जाईल आदरणीय आत्माराम शेठ चौधरी साहेब यांचा इथे यथोचित मान सन्मान केला जाईल. अगदी आपण पाहतोय त्यांचा इथे यथोचित मान सन्मान केला जातोय. खैरवाडी गावचे युवा कार्यकर्ते त्याच्या माध्यमातून तब्बल अकराशे रुपयाचे योगदान या स्पर्धेसाठी राहिलं गेलं. साहेब तुमचं पुन्हा एकदा स्पर्धेच्या माध्यमातून मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. मायची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक गुलाब पुष्प आणि स्पर्धेची गोड आठवण एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचं इथे यथोचित मान सन्मान केला जातो आहे. आलेल्या तमाम क्रीडा रसिकांचं, प्रेक्षक वर्गांचं स्पर्धेच्या माध्यमातून आपलं मनःपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत. खैरवाडी गावचे जे ज्येष्ठ नागरिक आले असतील त्यांना विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन आसनस्थ व्हा. टॉससाठी आम्ही इन्व्हाइट करू. सीबीडी संघाचा संगणक आमच्या समोर आला गेला. इलेव्हन स्टार खांदा संघाचा संगणक सुदाम आपला शेवटचा कॉल असेल की आपण टॉससाठी लगेच रिपोर्टिंग करा. आता येणारे अठरा चेंडू आणि विजयाकरिता आता बनवायच्या उत्तरार्धामध्ये गाडेश्वर टीमला तेवीस धावा. अठरा चेंडू तेवीस धावा. गोलंदाजी करणारा बारापाडा संघ की त्याच्या विरोधामध्ये फाईट करणारा जय भोलेनाथ गाडेश्वर संघ. तर गोलंदाजी तिखट करावी लागेल. समोर आपण पाहतोय प्रदीपला, डावखुऱ्या हाताचा एक विस्फोटक फलंदाज, कमी वयामध्ये ज्यानं क्रिकेट क्षेत्रामध्ये उंच भरारी घेतल्या तो प्रदीप आपण पाहतोय. खोलवर टप्प्याचा चेंडू होता, अगदी आपण पाहतोय गलीमध्ये चेंडू ट्रॅव्हल केला जातो, एक धाव कंप्लीट केली जाते, दुसरीचा प्रयत्न केला जातोय आणि दोन धावा मात्र सहजरित्या कन्वर्ट केला जात आहेत. दोन धावेनं सांघिक अकाउंट ओपन केला जातोय. जय भोलेनाथ क्रिकेट संघ गाडेश्वर संघ नाणेफेकी जिंकला होता. प्रथमतः क्षेत्ररक्षण ज्याने स्वीकारलं होतं आणि त्यानंतर गोलंदाजी करत असताना जबरदस्त गोलंदाजी केली होती. अगदी आपल्या गोलंदाजच्या बळावरती मात्र फलंदाजाला अगदी नाचवलं होतं आणि त्याच नंतर आता टार्गेट सेट केलं गेलं होतं तेवीस धावसंख्येचं. ते आता उत्तरार्धामध्ये त्यांना जमा करायचा आहे. डॉट बॉल येतोय, निर्धाव चेंडू फेकला जातोय, प्रदीपला शांत केलं जात आहे. पहिलं षटक फेकण्यासाठी विशालला पण पाहतोय, त्याच्या माध्यमातून चांगली गोलंदाजी केली जाते. नॉन स्ट्राईक एंडवरती शुभम चौधरीला पण पाहतोय, गाडेश्वर संघाचा सिक्सर किंग म्हणून ज्याला म्हटलं जातं तो नॉन स्ट्राईक एंडवरती सध्या तरी आपल्याला पाहायला मिळतोय. आज मॅच मध्ये खऱ्या अर्थानं त्याचा चांगला परफॉर्मन्स राहिला नाही, कारण आतापर्यंत जेवणने केलेली लाजवाब बॅटिंग मात्र भरपूर काय सांगून जातं. आडव्या बॅटना एक्स्ट्रा कव्हरला मिस फिल्डिंग थोडीशी जरूर पाहायला मिळाली. अगदी बॅकअप तितकंच दर्जेदार राहिला आणि त्याच नंतर मात्र दोन धावा जरूर वाचवल्या. दोन धावा दोन धावेने संघ पुढे सरसावला जातोय. चार या आकड्यावरती पाहायला मिळतोय. तेवीस धाव संख्येची गरज होती. पहिलं षटक फेकण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती आला होता विशाल, मात्र त्याच्या माध्यमातून आता चांगली गोलंदाजी जरूर पाहायला मिळते. वारंवार खोलवर यावेळी पहा पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर केला होता. चेंडू अगदी बॉडीवरती आदळला जातोय. इथून मात्र डॉट चेंडूची सांगता पाहायला मिळते. अद्यापर्यंत जर आपण पाहायला गेलो तर या षटकामधील चांगली गोलंदाजी जरूर आपल्याला पाहायला मिळतोय. चार चेंडूचा खेळ संपला जातोय आणि फक्त आणि फक्त चार धावा खर्च केल्या जातात पहिल्या षटकावरती. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक या आणि त्यावरती आता विशालची गोलंदाजी आणि विशालचा बोलबाल आपल्याला पाहायला मिळतो. सुरेख गोलंदाजी, वारंवार खोलवर टप्प्याचे चेंडू फेकले जात आहेत, फलंदाजाला रोखलं जातोय. प्रदीपला जरूर आपण पाहतोय. प्रदीपचा विचार केला, चार चेंडू एकट्यानं फेस केल्यात, दोन चार धावांचं योगदान त्याच्या देखील बॅटमन जरूर पाहायला मिळालं. अंतिम दोन चेंडूंचा खेळ या सामन्यामध्ये जरूर पाहायला मिळेल. त्यावर ते आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय. पुन्हा एकदा तो क्षेत्र निवडला जातोय, क्षेत्ररक्षक तैनात केलाय जरूर आणि इथून मात्र फक्त फक्त मिळेल सिंगल. सिंगलच्या मदतीने संघ पुढे वाटचाल करतोय. पाच या आकड्यावरती पोहोचला जातोय. एक सोपं समीकरण होतं आणि त्यामध्ये आता गोलंदाजाचा बोलबाला जरूर पाहायला मिळतोय. ज्या अनुषंगाने पहिलं षटक गाडेश्वरच्या निलेशनं फेकलं होतं, अगदी त्या रीतीची गोलंदाजी या षटकावरती आपल्याला पाहायला मिळतोय. अद्यापर्यंत पाच धावा खर्च केल्यात, पाच चेंडू फेकून झाल्या. शेवटचा चेंडू इथून फेकण्यासाठी सज्ज गोलंदाज विशालला पण पाहतोय. मात्र मॅन्डेटरी पॉवर प्लेचा पॉवरफुल गोलंदाजी पाहायला मिळाली. शेवटचा बॉल फेकण्यासाठी सज्ज समोर शुभमला पण पाहतोय. शुभमसाठी पहिला चेंडू असेल, त्यावरती प्रहार केलाय. बॅटच्या स्लॉट मध्ये बॉलला पाठवलंय पार्किंग प्लॉट मध्ये, सहा धावांसाठी ठोकलाय शुभमनं या सामन्यामधील पहिला दर्जेदार षटकार.
या सहा धावेनं संघ पुढे सरसावलाय, अकरा वरती पोहोचला. समीकरण राहिलंय बारा चेंडू आणि बारा धावसंख्येचं. एका षटकाराच्या मदतीनं सामना आपल्या बाजूने आणण्याचा प्रयत्न केलाय शुभम चौधरी. मगाशी आम्ही उल्लेख केला होता गाडेश्वर संघाचा सिक्सर किंग म्हणून ज्याच्याकडे सातत्यानं पाहिलं जातं आणि त्याच्यामध्ये क्षमता मोठे फटके खेळण्याची, त्याच्या बॅटमधला ब्लास्ट आपण पाहिला. अगदी शेवटच्या चेंडूवरती आक्रमण केलं होतं. समोर यावेळी आपण पाहतोय प्रदीपला गोलंदाजी मार्कवरती आलाय गोलंदाज अनिकेत नाईक. अनिकेतला जरूर आपण पाहिलं होतं फलंदाजी करत असताना अपयशी आलं होतं, मात्र आता त्याला गोलंदाजी करायची आहे. चांगली गोलंदाजी करावी लागेल. सहा चेंडूमध्ये सहा धावा डिफेंड होताना याच मैदानावरती आपण पाहिलेत. मात्र आता इथून बारा चेंडूमध्ये बारा धावा डिफेंड केल्या जातील का? गोलंदाजी करत असताना बारापाडा संघाच्या माध्यमातून प्रदीपसाठी यावेळेचा चेंडू खोलवर टप्प्याचा जरूर होता. हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न केला होता, फेकी खराब पाहायला मिळते आणि तोपर्यंत मात्र दोन धावा इथून मिळवल्या जात आहेत गाडेश्वर टीमसाठी. दोन धावेनं संघ पुढे सरसावलाय, तेवीस वरती पोहोचला जातोय, तेरा या धावसंख्येवरती पोहोचला जातोय. अकरा चेंडू दहा धावसंख्येचा गरज अजूनही मैदानाच्या आतमध्ये. एका दोन मोठे फटके आले तर सामना इथून विजय प्राप्त करेल गाडेश्वर संघ. इथून जास्तीत जास्त विकेट आल्या, डॉट बॉल आल्या तर शेवटच्या षटकापर्यंत सामना बारापाडा संघाच्या बाजूने पाहायला मिळेल. आक्रमण केलाय जरूर, चेंडू उंच गेलाय, क्षेत्ररक्षक चेंडूवरती पोहोचतोय, नोमॅन्स लँडला चेंडू लँड झाला आणि तोपर्यंत मात्र दोन धावा या वेगाने कन्वर्ट केला. दोन धावेनं संघ पुढे वाटचाल करतोय. धावफलकेवरती पंधरा या आकड्यावरती पोहोचला जातोय. आता एकतर्फी सामना आपल्या बाजूने आणण्याचा प्रयत्न केला जातोय गाडेश्वर संघाच्या फलंदाजाच्या माध्यमातून. दहा चेंडू आठचं समीकरण अजूनही मैदानाच्या आतमध्ये. सामना बारापाडा संघ सामना सोडायला तयार नाही. त्यांनाही माहिती आहे इथून जास्तीत जास्त विकेट आल्या, डॉट बॉल आल्या तर शेवटच्या क्षणाला सामना बारापाडा संघाच्या बाजूने पाहायला मिळेल. मात्र ते चित्र देणार का, आता हा प्रश्न चिन्ह प्रेक्षक वर्गांना जरूर विचारला जाईल. डॉट बॉल येतील का, विकेट येतील का, यासाठी प्रयत्न करावे लागतील. बॅटची कडा, गलीमध्ये क्षेत्ररक्षक नाही, बॉल गोळीच्या वेगानं निघून चाललाय सीमारेषेच्या पलीकडे चार धावांसाठी. यावेळी प्रदीपच्या बॅटमधून येतोय हा चौकार, चार धावा. चार धावेने संघ पुढे वाटचाल करतोय. एकोणीस या आकड्यावरती पोहोचला जातोय.
अजूनही जर आपण पाहायला गेलो तर नऊ चेंडू आणि चार धावसंख्येची गरज असेल. फुलटॉस होता, समोर खेळण्याचा प्रयत्न जरूर केला होता. समोर क्षेत्ररक्षक तैनात द्या. एक सिंगल मिळेल, एका सिंगलच्या मदतीनं संघ पुढे वाटचाल करेल. वीस या आकड्यावरती पोहोचला जातो आहे. आता आठ चेंडूंचा खेळ बॅलन्स आहे आणि आठ मध्ये आता बनवायच्या त्या तीन धावा. तीन धावा बनवल्या जातील का, डिफेंड केल्या जातील? षटकार चौकार लगावेल का? समोर शुभमला आपण पाहतोय, ज्यानं एक चेंडू पेस करत असताना सहा धावा संख्येचं योगदान त्याच्या बॅटमध्ये आपण जरूर पाहिला होता. गोलंदाज तयार आहे अनिकेत. शुभमसाठी फटका सुरेख आहे. नोमॅन्स लँडला एक्स्ट्रा कव्हरला धाडलंय, बॉल चालला एका टप्प्यानं बाउंड्री लाईनच्या पलीकडं आणि सामना इथून जिंकला जातोय. टीम जय भोलेनाथ क्रिकेट संघ गाढेश्वर, कॉंग्रॅच्युलेशन. हार्ड लक टीम बारापाडा संघ, फार चांगला खेळ राहिला, मात्र शेवटच्या क्षणाला इकडे हार पत्करावी लागली जाते. पुढील वाटचालीसाठी तुम्हा देखील या स्पर्धेच्या माध्यमातून भरभरून शुभेच्छा. Man of the match Shubham ठरला या सामन्याचा सामना.